नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी एकदम खास असणार आहे, कारण की आजचा व्हिडिओ हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ असणार आहे. एक जे सबस्क्रायबर आहे त्यांनी मला एक रिक्वेस्ट केली होती, त्यांनी जी रिक्वेस्ट केली आहे त्यानुसार आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापुढे मी सादर करत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, बिलकुल स्किप न करता, कारण की ह्या व्हिडिओमध्ये आपण अशा बऱ्याचशा गोष्टी शिकणार आहोत की ज्या आपल्याला यापूर्वी कधी माहितीच नव्हत्या. ठीक आहे, तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. मैत्रिणींनो, आज जो आहे आपण ते शिकणार आहोत एक कटोरीचं पॅटर्न, 36 साईजचं कटोरीचं पॅटर्न. बघा, मी तुम्हाला कमेंट देते खाली, एक ज्या आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला अशी कमेंट केली होती की 36 साईजचं कटोरीचं पॅटर्न आम्हाला शिकवा, तर त्यानुसार मी आज तुम्हाला paper pattern शिकवणार आहे कटोरीचं. तर चला स्टार्ट करूयात लगेच. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी पेपर घेतलेला आहे. paper pattern काढण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की इथे आपल्याला जे मेजरमेंट लागणार आहे ते कशा स्वरूपाचे लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे टाकणार आहोत उंची, त्यानंतर बस्ट साईज असणार आहे, वेस्ट असणार आहे, मागचा गळा, पुढचा गळा, हे कटोरीचं आपलं पॅटर्न असणार आहे. त्याच्यामुळे इथे आपल्याला मोंढा किती घ्यायचा, शोल्डर किती घ्यायचं, हे सगळं आता आपण इथे बघणार आहोत. तर बघा, इथे सगळ्यात अगोदर मी घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर, ज्याची ओपन बाजू जी आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. आणि आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे paper pattern काढून. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत इथे उंची. तर उंची जी आहे ती असणार आहे माझी 14 इंच. बघा, आता इथे तुम्हाला जी काही तुमची उंची असेल तुम्ही त्यानुसार घेऊ शकताय. ठीक आहे, पण माझ्या मेजरमेंटनुसार इथे जी उंची आहे ती आहे 14 इंच. तर 14 मध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, म्हणजे इथे जी माझी उंची येणार आहे ती येणार आहे 15 इंच. 15 इंचाची जिथे उंची आलेली आहे तिथे आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. ही अशा स्वरूपाची ही स्ट्रेट लाईन मी आखून घेतलेली आहे. हे जे पॅटर्न आहे हे आपण चार्टनुसार तयार करणार आहोत. चार्ट जे आहेत ते मी तुम्हाला दिलेले आहेत ऑलरेडी, आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. ठीक आहे, आता इथे घ्यायचं आहे शोल्डर. तर शोल्डर मी सिम्पली टाकणार आहे 6 इंचाचं. 6 इंचाचं शोल्डर घेतल्यानंतर मोंढा घ्यायचा आहे आपल्याला चार्टनुसार. तर 36 साईजसाठी आपला जो मोंढा येणार आहे तर बघा ब्लाऊजचा आणि बाहीचा मोंढा हा वेगवेगळा असतो. तर 36 साईजसाठी इथे जो मोंढा येणार आहे तो असणार आहे 5.5 इंच. 5.5 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेते. मोंढा बघा हा आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. 5.5 इंचावरती मी इथे मार्क करून घेते. हा पाव इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे कारण की मला इथे जॉईन पण करायचा आहे, त्याच्यामुळे मी इथे घेणार आहे मोंढा आपला 5.75 इंच. ठीक आहे, जो आपला रेग्युलर आहे त्याच्यामध्ये मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथे मला टाकायचं आहे स्ट्रेट लाईन, अगोदर मी आखून घेते. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर इथे मला घ्यायचं आहे बस्ट साईज. तर बस्ट साईज माझी आहे 36 इंचचं माप आहे आपलं. तर 36चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. 36चा चौथा भाग येतोय 9.5 इंच. 9.5 इंच इथे घेतले मी आणि त्याच्यानंतर पुढे घ्यायचे आहे 1.5 इंच. 1.5 इंच इथे घेतले आणि आता याला आपल्याला रेषा मारून घ्यायची. रेषा बघा मी कुठे मारली आहे, पुढे मारली आहे, पूर्ण संपूर्ण नाही. ठीक आहे, जेवढं आपलं माप आहे इथून इथून पुढे आपल्याला रेषा मारून घ्यायची आहे. आता खाली यायचं आहे, इथे माझं कमर घेर घेणार आहे मी. तर कमर घेर आहे माझं 34 इंच. 34चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. इथे येणार आहे 34चा चौथा भाग 8.5 इंच. 8.5 इंच घेतल्यानंतर इथे पुढे घेणार आहे मी 1.5 इंच. 1.5 इंच घेतले आणि 1 इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे जे आहेत आपले टक्ससाठी, म्हणजे 2.5 इंच आपल्याला खाली एक्स्ट्रा घ्यायचे आहे. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर वरची आणि खालची दोन्ही पण लाईन आपल्याला स्ट्रेट आखून घ्यायची आहे. तर बघा ही अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही संपूर्ण आपली मार्किंग झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मोंढ्यासाठी आपल्याला अर्धा इंच इथून घ्यायचे आहे आणि अर्धा इंच इथून घ्यायचे आहे शोल्डर उतार देण्यासाठी. शोल्डरला पण आपल्याला उतार द्यायचा आहे हाफ इंच. तर शोल्डरचा उतार बघा मी कसा घेते, अशा स्वरूपाचा. अगोदर शोल्डरचा उतार देऊन घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीने इथे घेतलं आणि मग इथून मी जॉईंट करून घेतलेलं आहे सिम्पली. आता आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे, त्यासाठी गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच. हे सर्व चार्ट मी तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल बघा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजून जाणार आहेत. आता उंची घेतलेली आहे मी 6 इंचाची. 6 इंचाची उंची घेतल्यानंतर इथे घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच खालचं गळ्याची रुंदी. आता इथे मी संपूर्ण गळा आपला आखून घेते. गळा आखून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. तर आकार देण्यासाठी मी सिम्पली इथून 1 इंच आतमध्ये घेणार आहे. 1 इंच इथे आतमध्ये घेतले आणि इथे जॉईन करून घेणार आहे, म्हणजे हा गोल आकार मी इथे दिला. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला इकडनं जो आतला भाग आहे तिथे मी घेणार आहे 1 इंच. तर बघा इथे मी 1 इंच घेतले आणि इथे पुढे मी घेतलेले आहेत 0.75 इंच, 0.75 इंच आणि 1 इंच अशा स्वरूपाचे मी इथे घेतलेले आहेत. आता इथे मला आकार द्यायचा आहे, तर आतला आकार आतल्या रेषेवरती येणार आहे आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती येणार आहे. हे अशा स्वरूपाचा इथे मोंढ्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे. आता आपल्याला खाली यायचं आहे. इथे मी घेणार आहे क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी आपली राहणार आहे बघा, खालून आपल्याला मोजायचं आहे 2.5 इंच. एकदम सिंपल पद्धत आहे मैत्रिणींनो आणि खूप छान फिटिंग पण येते, त्याच्यामुळे तुम्ही ही जी पद्धत आहे ही नक्की ट्राय करा. तर बघा इथे 2.5 इंच आलेले आहेत. 2.5 इंचाचा ही पूर्ण रेषा, 2.5 इंच कुठून घेतले, खालून मी 2.5 इंच वरती मोजलेले आहे. ठीक आहे, संपूर्ण रेषा मारून घेतल्यानंतर इथे घ्यायचे आहेत आपल्याला 2.25, 2.25 घेतले. त्यानंतर इथे घ्यायचे आहेत आपल्याला 0.75 इंच, 0.75 इंच वरती घेतले. हे 0.75 इंच घेतल्यानंतर आता इथे मी याला मार्किंग करून घेत आहे. ही मार्किंग झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे कटोरी. तर 36 साईजसाठी आपण कटोरीचं जे माप घेणार आहोत ते असणार आहे आपलं 5.5 इंच. आता हे कटोरीचं माप कसं ठरवायचं त्याचा एक व्हिडिओ येईल पुढे, तुम्हाला मी देणार आहे त्याचा पण व्हिडिओ की कटोरीचं माप आपण कशा पद्धतीने ठरवायचे. ठीक आहे, आता बघा इथे 5.5 इंच इथे घेतले. त्यानंतर गळा जो घेतला आहे गळ्याच्या खाली 1 इंच खालून आपल्याला पुन्हा असं मोजायचं आहे. इथे घेतले 5.5 इंच. ठीक आहे, त्यानंतर मोंढ्यापासून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. मोंढ्यापासून 2.5 इंचावरती मी इथे मार्किंग करून घेतली. बघा आता हे 2 पॉईंट निघाले, हा एक पॉईंट निघाला. अगोदर हा आणि हा जो पॉईंट आहे तो आपल्याला सरळ रेषेमध्ये जॉईन करून घ्यायचा आहे. सरळ रेषेमध्ये हे मी अगोदर जॉईन करून घेते. त्यानंतर हा जो पॉईंट आहे हा आपल्याला असा तिरका जॉईन करून घ्यायचा आहे. हे बघा, ठीक आहे, आता इथे आलेला आहे आपल्याला कटोरीचं माप आलेलं आहे. तर याला आपल्याला हलकासा गोल आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपला कटोरीचा जो आकार आहे तो गोल असतो. आता इथे यायचं आहे खाली 5.5 इंच जे आहे याच्या आपल्याला हाफ करून घ्यायचे आहेत. तर 5.5च्या हाफ येणार आहेत आपले इथे. ठीक आहे, आणि इथून वरती घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच. 1 इंच घेतल्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला डॉट द्यायचा आहे. हा आपला डॉट असणार आहे. आता कटोरीचं प्लॉट पॅटर्न जे आहे हे आपण कटिंग करणार आहोत. तर कटिंग करताना दोन्ही पण पार्ट मी कटिंग करून घेते, म्हणजे आपल्याला दोन्ही पण पार्ट जे आहेत त्याचं मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट आपल्याला मिळून जातील. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी कटिंग केलं. अगोदर खालून कटिंग केलं आहे, त्यानंतर बाहेरचा मोंढा मी कटिंग करत आहे. बाहेरचा मोंढा कटिंग केल्यानंतर इथून मी कटिंग करणार आहे असं. आता काय करायचं आहे आपल्याला, सिम्पली मागचा आणि पुढचा पार्ट वेगवेगळा करायचा आहे. मागचा आणि पुढचा पार्ट मी वेगवेगळा करणार आहे. हा वेगवेगळा करून घेतला मी, हा मागचा पार्ट मी इथे साईडला ठेवून दिला आहे आणि पुढच्या पार्टला आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघा आता इथे मी काय करणार आहे, गळा जो आहे तो अगोदर कटिंग करून घेते. गळा आपल्याला असा कटिंग केल्यानंतर काय करायचंय, क्रॉसपट्टी जी आहे ती कटिंग करायची आहे. तर क्रॉसपट्टी मी अशा स्वरूपाची कटिंग करून घेते. आता आपल्याला कटोरी कटिंग करायची आहे, त्या अगोदर मोंढा जो आहे तो कट करूया, कारण की पुढचा आणि मागचा दोन्ही पण पार्टचे जे मोंढे आहेत हे वेगवेगळे असतात. आता इथे मी हे कट केलं. आता याला इथून कटोरी आपली व्यवस्थित प्रॉपर कट करून घ्यायची आहे. आता ही कट झाली आणि हे पण कट झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. तर कटोरी वाढवण्यासाठी मी घेणार आहे दुसरा पेपर. त्या अगोदर हा जो डॉट आहे हा डॉट मी इथे कट करून घेते. तर बघा इथे मी पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती मी इथे कटोरी ठेवून घेतलेली आहे. जी कटोरी आपण कट केली होती ही आपली छोटी कटोरी आहे, याच्यावरून आपल्याला मोठी कटोरी काढायची आहे. तर काय करायचं आहे, जो कटोरी आहे आपली ती संपूर्ण अशी इथे जॉईंट करून घेणार आहोत. जॉईंट म्हणजे आखून घेणार आहोत. ही संपूर्ण अशा पद्धतीने आपण इथे कटोरी आखून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून वाढवून घ्यायची आहे कटोरी. बघा हा डॉट पण मी इथे घेतलेला आहे. आता काय करायचं, इथून आपण 1.5 इंच घेणार आहोत. इथे हे 1.5 इंच इथे घेतले, त्यानंतर हे 1.5 इंच इथे घेतले आणि इथून घेणार आहे मी सिंपली 2.5 इंच. 2.5 इंच कसे घेणार आहेत, 1 इंचाचा आपला डॉट येतोय आणि 1.5 इंच आपलं एक्स्ट्रा राहणार आहे. दोघं मिळून आपले होत आहेत 2.5 इंच. आता इथे मी जॉईन करून घेते, हा पण पार्ट जॉईन करते आणि हा पण. बघा आता हा पॉइंट इथे जॉईन करणार आहोत आणि हा पॉइंट इथे जॉईन करणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर घ्यायचा आहे इथे 0.25 इंच एक्स्ट्रा आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट, हा आणि हा पॉइंट दोन्ही पण इथे आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे गोल आकार देण्यासाठी इथे 0.25 इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट दोन्ही पण पॉइंट मी इथे गोल आकारामध्ये जॉईन करून घेणार आहे. तर बघा ते अशा पद्धतीने करायचे आहे. आकार एकदम व्यवस्थित आपला आला पाहिजे, गोल आकार आला पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. हे झालं आपलं कटोरीचं 36 इंच कटोरी साईजचं पॅटर्न. ठीक आहे, आता कटोरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा इथून मी अशी कट करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने इथून कट केलं आणि हे इथे पण मी कट केलं आहे.
तर इथून हे चारही बाजूने आपली जशी कटोरी काढलेली आहे ना ती व्यवस्थित कट करून घ्यायची आहे, एक्स्ट्रा पार्ट नाही घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपली जी कटोरी आहे ती जास्त मोठी होऊन जाते, म्हणून एक्स्ट्रा पार्ट आपल्याला घ्यायचाच नाहीये. ठीक आहे, आता बघा हे मी इथे ठेवते. हे झालं आहे आपलं बॅक पार्ट, हे बॅक पार्ट झालेलं आहे. त्यानंतर हे आहे आपलं फ्रंट साइड आणि ही कटोरी आहे आणि ही झाली आपली क्रॉस पट्टी. हे आपलं 36 साईजचं कटोरीचं paper pattern झालेलं आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला जे आहे paper पॅटर्न कटिंग करायचं आहे 36 इंच साईजचं. ठीक आहे, मला हा जो व्हिडिओ आहे तो एक रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. मला कमेंट आलेली होती की 36 इंच साईजचं कटोरीचं paper पॅटर्न दाखवा, तर त्यानुसार मी तुम्हाला इथे आता paper पॅटर्न कटिंग करून दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हे जी गोष्ट आहे, हे जे कटिंग करायचं आहे ते हे तुम्हाला चार्टनुसार कटिंग करायचं आहे. तर चार्टचा जो लिंक आहे ती मी तुम्हाला खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मैत्रिणींनो, जो आपला चॅनल आहे ह्या चॅनलवरती मी तुम्हाला दोन प्रकारे शिकवलेलं आहे, एक बिना चार्टचं आणि एक चार्टसहित. ठीक आहे, प्रकार आपले दोन असणार आहेत, नाही तर तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही काय कन्फ्यूज करतायत, एक वेगळा दाखवता एक वेगळा दाखवता. एक जो आहे त्याला कुठल्याही प्रकारचा चार्टचा यूज करून आपण करू नाही शकत आहे. ठीक आहे, एक जो आपण मेथड वापरणार आहोत ती आपली संपूर्ण असणार आहे आपल्या बॉडी मेजरमेंटनुसार. ठीक आहे, आणि दुसरी जी मेथड आहे ती आपली आता जी शिकलो आपण त्यानुसार, म्हणजे चार्टनुसार. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या एका अशाच व्हिडिओमध्ये. एक नवीन काहीतरी शिकण्यासाठी तयार राहा. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.